राज्यात अनुक्रमांकानुसार पहिला लोकसभा मतदारसंघ असलेला नंदुरबार अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी राखीव आहे. सातपुडा पर्वताचं सानिध्य लाभलेल्या या मतदारसंघाचा घेऊयात आढावा.
नंदुरबार मतदारसंघावर परंपरेनं असलेला काँग्रेसचा एकछत्री अंमल मोडून काढणं भाजपाला पहिल्यांदा 2014मध्ये शक्य झालं आणि त्याच वर्षी केंद्रात भाजपाचं पूर्ण बहुमताचं सरकार आलं. गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या डॉक्टर हिना गावित यांनी हा गड राखला आहे. यंदाही भाजपानं त्यांनाच उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं आमदार के.सी. पाडवी यांचे चिरंजीव ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीनं हनुमंत कुमार सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली आहे. असं असलं तरी इथे काँग्रेस आणि भाजपा यांच्यातच थेट लढत होत आहे. सुमारे 74% ग्रामीण भाग असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातले अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार आणि नवापूर हे 4 विधानसभा मतदारसंघ तसंच धुळे जिल्ह्यातले साक्री आणि शिरपूर हे 2 मतदारसंघ मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. उत्तर नंदुरबारचा बहुतांश भाग ग्रामीण आणि अनुसूचित जमाती बहुल आहे. इंदिरा गांधी यांच्या काळापासून नंदुरबारनं कायम काँग्रेसची साथ दिली. इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी अनेकदा नंदुरबारमधूनच आपल्या प्रचाराची, योजनांची सुरुवात करत असत. इतका हा काँग्रेसचा मजबूत गड होता. मात्र 2014मध्ये पहिल्यांदा भाजपाच्या युवा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी ही परंपरा मोडत तब्बल 9 वेळा खासदार असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार माणिकराव गावित यांचा पराभव केला. नंदुरबारचे आमदार चंद्रकांत रघुवंशी शिवसेनेत असले तरी हिना गावित यांच्याशी त्यांचं फार सख्य नसल्याचं बोललं जातं. शहादा भाजपाकडे तर नवापूर काँग्रेसकडे आहे, तर अक्कलकुवा काँग्रेसकडे आहे. हिना गावित यांची मतदारसंघात पकड चांगली असून गत 10 वर्षात त्यांनी मतदारसंघात सातत्यानं संपर्क ठेवला आहे. शासनाच्या मूलभूत सुविधा आणि विकास योजना पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. गेल्या 5 वर्षात येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, राष्ट्रीय महामार्गाला मंजुरी, सुरत भुसावळ रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण अशी कामं केली आहेत. राहुल गांधी नुकतेच भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त नंदुरबार जिल्ह्यात येऊन गेले आहेत. त्यांनी प्रचाराचे रणशिंग यावेळीही नंदुरबार जिल्ह्यातून फुंकल्याचं मानलं जात आहे. मात्र सध्या या मतदारसंघात महाविकास आघाडीची स्थिती तुलनेनं दुर्बळ आहे. काँग्रेसचे माणिकराव गावित यांचे चिरंजीव भरत गावित भाजपात गेले आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधान परिषद सदस्य आमशा पाडवी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. रखडलेले सिंचन प्रकल्प, वाढती बेरोजगारी आणि त्यामुळे होणारे स्थलांतर, उद्योगांचा अभाव, मिरची प्रक्रिया केंद्र उभारण्याची प्रलंबित मागणी अशा मुद्द्यांसह देशाच्या विकासाचे मुद्दे निवडणुकीच्या प्रचारात आहेत. हिना गावित यांची हॅट्रिक होते की काँग्रेसला आपला हा पारंपरिक मतदारसंघ राखता येतो याचा निकाल 13 मेला लागणार आहे.